विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस संदर्भात काल जी आर प्रसिद्ध झालेला आहे. त्या जी आरमध्ये वयवाढ संदर्भात मुद्दा दिलेला आहे आणि तो देखील मागच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर केलेला आहे, तो नक्की बघून घ्यायचा आहे. आणि विद्यार्थ्यांचा आता एक महत्त्वाचा पॉईंट मी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की अर्ज प्रक्रिया कधी सुरुवात होणार आहे. काल वीस ऑगस्टला अर्ज या म्हणजे जी आर प्रसिद्ध झालेला आहे, तर येत्या अठ्ठावीस ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होईल आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये अर्ज प्रक्रिया सुरू झालेली बघायला भेटेल. तर त्या अनुषंगाने सर्वात महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे कोणती असायला हवी फॉर्म भरताना, ठीक आहे, हे देखील सांगणार आहे. M S C I T form भरताना लागणार आहे की नाही हे देखील क्लिअर करेल आणि जात पडताळणी लागेल की नाही हे देखील क्लिअर करणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगायचं आहे की फक्त व्हिडिओला सहा टक्के लोक सबस्क्राईब करतात, चौऱ्याण्णव टक्के लोक माहिती घेतात आणि सबस्क्राईब करत नाही. सर्वांनी सबस्क्राईब करा, कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. आणि आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो. आता पोलीस भरती संदर्भात या ठिकाणी जे कागदपत्रे लागतात त्या संदर्भात दोनच मिनिटांमध्ये सर्व कागदपत्रे सांगेल तुम्हाला. या ठिकाणी तुमचा जास्त वेळ येथे घेणार नाही, ठीक आहे. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी कागदपत्र तपासणी, कागदपत्र तपासणी आणि फॉर्म भरताना जी कागदपत्रे लागतील ते मी तुम्हाला इथे स्पष्ट सांगून देतो. आता इथं बघू शकता एक पॉईंट मी करतो, तुमच्याकडे दहावी आणि बारावीचा निकाल तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचं बोर्ड सर्टिफिकेट वेगळे असते, निकाल वेगळा असतो आणि बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे शंभर टक्के असणे गरजेचे आहे. त्याच्यावरती जी पासिंग इयरची तारीख असते ती तुम्हाला टाकायची असते, ते तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, ठीक आहे. याच्याबद्दल डाऊट असेल तर विचारून घ्या. बोर्ड सर्टिफिकेट कुठे भेटते, जर तुम्ही तुम्ही जेथे दहावीला शाळेत होता तेथे तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट भेटते आणि जो बारावीला बारावीचे देखील तुम्ही ज्या कॉलेजमध्ये होते बारावीला तेथे बोर्ड सर्टिफिकेट भेटते, ते लवकरात लवकर घेऊन यायचे आहे. त्याच्यावरती डेट त्याच्यावरती जी डेट असते पासिंग इयरची ती फॉर्म भरताना तुम्हाला टाकावी लागत असते, ते घेऊन यायचं यायचं आहे. आणि दहावी बारावीचा निकाल देखील असणे गरजेचे आहे आणि दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथे मी दुसरा पॉईंट तुम समजून घ्यायचा आहे. दुसरा पॉईंट बघू शकता, शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता काही विद्यार्थी ऑलरेडी या ठिकाणी शिकत आहेत, त्यांना या ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला काढण्याची गरज नाही. त्यांनी या ठिकाणी कॉलेजमधून तुमचं बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला भेटते, ते काढून घ्यायचे आहे लवकरात लवकर, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे तिस-, तिसरा पॉईंट इथं घेतो, जातीचा दाखला. ज्या ओपन सोडता ओपन सोडता ज्या कॅटेगरीना जातीचा दाखला ओपन सोडता ओपन ओपन सोडता ज्या कॅटेगरीना सर्व कॅटेगरीना जातीचा दाखला लागतो तो जातीचा दाखला तुम्हाला असणे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे तुमची जात पडताळणी असणे गरजेचे आहे का तर नाही, इथे नाही लिहितो, जात पडताळणी लागत नाही. ती तुम्हाला तुमची जर पोलीस शिपाई म्हणून निवड झाली तर तुम्हाला या ठिकाणी सहा महिने ते एक वर्षामध्ये दोन वर्षामध्ये तुम्हाला तिथे देणे गरजेचे आहे. ते तुम्हाला लगेच भेटून जाते. तुमच्या या ठिकाणी तुम्हाला पत्र भेटते विभागाकडून, ते सध्या फॉर्म भरताना लागत नाही, निवड झाली तर लागते जात पडताळणी. तुमच्याकडे नॅशनॅलिटी असणे गरजेचे आहे, ठीक आहे.
सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुमच्या या ठिकाणी अधिवास प्रमाणपत्र, येथे चौथा पॉईंट घेतो, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमच्याकडे डोमसाईल सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थी, ओपन असो, एस सी एस टी असो, ई डब्ल्यू एस असो, एस सी बी सी, सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना डोमसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. आणि तुमचं सर्व जे कागदपत्र आहे ते कधीचे पाहिजे, जी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असते, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असते त्याच्या अगोदरची सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. त्यासाठी आता सर्व कागदपत्रे काढून घ्यावीत. ठीक आहे. आता या ठिकाणी बघू शकता नॉन क्रिमिलेयर सर्वात महत्त्वाचा आहे. कोणाला, एस सी एस टीला नॉन क्रिमिलेयर लागत नाही. ठीक आहे, एस सी एस टीला नॉन क्रिमिलेयर लागत नाही. ओबीसी वगैरे इतर वेगवेगळ्या N T B, N T C वगैरे सर्व कॅटेगरींना जे नॉन क्रिमिलेयर लागते ते तुम्ही काढून घ्यायचं आहे. एस सी एस टीला नॉन क्रिमिलेयर लागत नाही, फक्त अदर कॅटेगरीने सर्वांनी काढून घ्यायचं आहे. आता M S C I T लागते का, तर M S C I T येथे मी स्पष्ट लिहितो, फॉर्म भरताना तुम्हाला M S C I T कागदपत्र तपासणीवेळी देखील लागत नाही, परंतु कधी लागते, तुमची निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला सहा महिन्यामध्ये या ठिकाणी M S C I T certificate तुम्हाला हजर करणे गरजेचे आहे. तुम्ही निवड झाल्याच्या नंतर जॉईन करू शकता आणि ते देऊ शकता. ठीक आहे, तुमचं सर्वात महत्त्वाचं इथे मी सांगतो तुम्हाला, तुमचं आधार कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आधार कार्ड असणे गरजेचे आहे आणि आधार कार्डवरती खूप लहानपणीचा फोटो देखील चालणार नाही. तुमचं नवीन आधार कार्ड तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे. एक दिवसामध्ये अपडेट होते आणि तिसऱ्या दिवशी अपडेट होऊन तुम्ही डाउनलोड देखील करू शकता नवीन आधार कार्ड. ठीक आहे, तुमच्याकडे पॅन कार्ड देखील तुम्ही काढून घ्यायचं आहे, वेळेला लागणार आहे. आता इथं वाहन चालकचा जो पॉईंट आहे मी क्लिअर करून घेतो. वाहन चालक म्हणजे चालकचं लायसन तुमच्याकडे N T L M V N T N टीचं देखील चालते. मागील भरतीनुसार आधी चालत नव्हतं एन टीचं, आता एन टीचं देखील चालते आणि टी आरचं देखील चालते. ठीक आहे, एन टीचं आधी चालत नव्हते, आता मागील वर्षीपासून ते देखील चालत आहे. ठीक आहे, हे एन टीचं किंवा टी आरचं दोन्हीपैकी एक लायसन तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर एखाद्याच्या नावामध्ये या ठिकाणी बदल झाला असला, आडनावात थोडे या ठिकाणी मिस्टेक असल्यामुळे बदल असतो, स्वतःच्या नावामध्ये, वडिलांच्या नावामध्ये असा काहीतरी या ठिकाणी बदल झालेला असतो, त्याचे राजपत्र तुम्ही करून घ्यायचे आहे. त्याला ॲफिडेव्हिट देखील म्हणतात, ते तुम्हाला सेतूमध्ये जायचं आहे, तेथे तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. तुमच्याकडे तुमच्या या ठिकाणी फार जुने पासपोर्ट साईज तुमच्याकडे फार जुने फोटो असणे गरजेचे नाही, तर जे फोटो आहेत ते नवीनतम एक ते तीन वर्षापूर्वीचे, एक ते वर्षा सॉरी एक ते तीन महिन्यापूर्वीचे जुने फोटो असतील तरी चालेल चालतील. जास्त जुने तुमच्याकडे फोटो नसावेत. ठीक आहे, तुम्ही ओळखू देखील आला पाहिजे, चेहरा बदलत असतो, चेहरा एक दीड वर्षांना. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी सहा ते आठ महिन्या सात ते आठ फोटो तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. पासपोर्ट साईज फॉर्म भरताना देखील तुम्हाला लागतात. ठीक आहे, तुमच्याकडे या ठिकाणी अधिकृत तुमचा, आता काही विद्यार्थ्यांना काही मुलांना सवय असते नेहमी नंबर बदलण्याची, तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी ईमेल मेसेज येत असतात, त्याच्यासाठी तुमच्याकडे एकच परमनंट अधिकृत तुमचा मोबाईल नंबर असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तुमचा एकच अधिकृत ईमेल I D असणे गरजेचे आहे, त्याच्यावरती तुम्हाला अपडेट भेटत असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर जे विद्यार्थी प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, अनाथ आहेत आणि होमगार्ड जे आहेत, वेगवेगळ्या पोलीस पाल्य वगैरे माजी सैनिक आहेत, त्यांच्याकडे त्यांचं प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. ठीक आहे, तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे, ज्याच्यातून तुम्हाला लाभ घ्यायचा आहे ते प्रमाणपत्र. ठीक आहे, एवढी या ठिकाणी माझ्या अनुषंगाने जेवढी जेवढी महत्त्वाची कागदपत्रे आहेत ते मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल, ठीक आहे, इथं स्क्रीनशॉट हा काढायचा असेल तर हा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या आणि लगेच कागदपत्र काढायला टाका ज्यांच्याकडे नसतील त्यांनी. ठीक आहे, याच्याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. ठीक आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.